ganpati bappa morya. Ganpati बाप्पाचा आवडता नैवेद्य मोदक. मोदक कसा असावा? जिभेवर ठेवताच विरघळणारा, एकदम लुसलुशीत, पारंपरिक पद्धतीने बनणारे पांढरे शुभ्र कळीदार उकडीचे मोदक यांच्याशिवाय बाप्पाचा प्रसाद अपुरा असतो.
तुम्हाला विनंती आहे की जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडतात तर रसोईच्या गोडी चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा, जेणेकरून सर्व रेसिपींचे अपडेट तुम्हाला वेळेवर मिळतील.
नमस्कार, मी सपना निलेश रसोईच्या गोडीमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण गणेश जयंती विशेष सुबक असे उकडीचे मोदक बनवणार आहोत. उकडीचे मोदक म्हटलं की आपल्याला अवघड वाटतात, पण मी तुम्हाला आज अतिशय सोप्या पद्धतीने सांगणार आहे. काही टिप्स आणि ट्रिक्स आहेत, त्या तुम्ही फॉलो केल्या तर तुमचे मोदक सुबक आणि परफेक्ट बनतील. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. उकडीचे मोदक म्हटलं तर उकड आलीच, पण त्या अगोदर आपण मोदकाचं सारण बनवून घेणार आहोत. ह्याच्यात 1 चमच तूप घालूया. इथे मी 1.5 वाटी खवलेला नारळ घेतलेला आहे. हे 2-3 मिनिटं आपण छान असं परतून घेऊया. 3/4 कप गूळ घेतलेला आहे. इथे आपण 1.5 कप नारळाचा किस घेतलेला होता, तर त्याच्या अर्धा आपण गूळ घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये गूळ चांगला आपण मिक्स करून घेऊया. गणेश जयंती किंवा गणेश चतुर्थीच्या दिवशी घराघरांमध्ये मोदक बनवले जातात. तर कोणी 11 मोदकांचा नैवेद्य देतं, तर कोणी 21, तर कोणी 51 मोदकांचा नैवेद्य देतं. तर तुम्ही किती मोदकांचा नैवेद्य बाप्पाला दाखवतात हे मला कमेंट्समध्ये कळवा. इथे आपला गूळ विरघळलेला आहे, पण थोडा ओलसरपणा आहे, तर आपण अजून 2 ते 3 मिनिटं ह्याला चांगलं परतून घेऊयात. आता आपण याच्यामध्ये इलायची पावडर घालूया, जायफळ पावडर, हे छान आपण मिक्स करून घेऊ. तुम्हाला जर ड्रायफ्रुट्स आवडत असतील तर तुम्ही ते घालू शकता. इथे आपलं सारण म्हणून तयार झालेलं आहे. आता हे आपण थंड होण्यासाठी डिशमध्ये काढून घेऊ. आपलं सारण थंड होत आहे तोपर्यंत आपण तांदळाची उकड काढून घेऊया. इथे मी 1 वाटी तांदळाच्या पिठासाठी अर्धा वाटी पाणी आणि अर्धा वाटी दूध घेणार आहे. अर्धी वाटी पाणी, अर्धी वाटी दूध, ह्याच्यामध्ये 1 चम्मच तूप आणि चिमूटभर मीठ घालणार आहोत.
हे छान मिक्स करून घेऊ. दुधामुळे मोदक पांढरे शुभ्र होतात आणि नरमही राहतात. त्याच्यामुळे मी इथे अर्धा वाटी पाणी आणि अर्धा वाटी दूध घेतलं आहे. त्याच्याऐवजी तुम्ही एक वाटी पाणी घेऊ शकता किंवा पूर्ण एक वाटी दूधही घेऊ शकता. दूध आणि पाण्याचं मिश्रण चांगलं उकळलं की आपण ह्याच्यामध्ये तांदळाचं पीठ घालणार आहोत. हे छान उकळलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये तांदळाचं पीठ घालूया. एक वाटी तांदळाचं पीठ. लगेच आपल्याला ह्याला मिक्स करायचं आहे. इथे आच मी मंदच ठेवलेली आहे. छान आपण हे असं मिक्स करून घेऊ. ह्याच्यावरती आपण झाकण ठेवून घेऊ आणि 5 मिनिटं मंद आचेवरती आपण ह्याला वाफ काढून घेऊया. इथे आपली 5 मिनिटं झालेली आहेत. आता आपण फ्लेम बंद करून घेऊ आणि अजून 5 मिनिटं आपण ह्याला झाकण ठेवून वाफू देऊया. आता आपण ही उकड एका डिशमध्ये काढून घेऊ आणि हिला गरम गरमच आपल्याला मळून घ्यायचं आहे. ही उकड आपण भांड्यात काढून घेऊ. उकड आपली गरम आहे म्हणून आपण मॅशरच्या साहाय्याने ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे, कारण खूप गरम असल्यामुळे आपल्याला हाताला चटके लागू शकतात. ह्याच्यात थोडंसं आपण तूप घालूया आणि ह्याला चांगलं आपण मळून घेणार आहोत. जसं पीठ मळतो तसं आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. ही सगळी प्रोसेस आपल्याला गरम असतानाच करायची आहे. तुम्हाला जर इथे पाण्याची आवश्यकता लागत असेल तर तुम्ही थोडं पाणी गरम करून ठेवू शकता साईडला आणि 2-3 चम्मच असे टाकून तुम्ही पीठ चांगलं मळून घेऊ शकता, कारण की काही तांदळांना पाणी थोडं जास्त लागतं. छान आपलं इथे पीठ भिजून तयार झालेलं आहे. आता आपण मोदक बनवून घेऊयात. आपण छोटा गोळा घेतलेला आहे. आपण छान याची पारी बनवून घेऊया. हळूहळू बोटांनी असं गोल गोल फिरवत फिरवत आपल्याला हे बारीक करायचं आहे आणि मधला भाग किंचितसा जाडसर ठेवायचा आहे आपल्याला. तुम्ही हे करताना हाताला तांदळाचं सुक्कं पीठ लावू शकता किंवा तूपही लावू शकतात. तुम्ही बघू शकतात की काठांना चिरा पडलेल्या नाहीयेत, म्हणजे पीठ आपलं बरोबर इथे तयार झालेलं आहे. आता असं आपण बोटाच्या साहाय्याने कळ्या बनवून घेऊयात. आता ह्याच्यामध्ये आपण सारण ठेवूया. जेवढं सारण लागेल तेवढं आपल्याला याच्यात भरायचं आहे. आता हळूहळू आपण याला बंद करूया.
बघा, छान आपला इथे मोदक बनून तयार झालेला आहे आणि छान कळ्याही पडलेल्या आहेत. अजून एक मोदक मी तुम्हाला बनवून दाखवते. सारण घालूयात. सगळे मोदक आपण या पद्धतीने बनवून घेऊया. इथे आपले सर्व मोदक बनवून तयार झालेले आहेत. आपण आता सगळे मोदक ह्या चाळणीमध्ये ठेवून घेणार आहोत. याच्यामध्ये मी केळाचं पान ठेवलेलं आहे आणि त्याला तेल लावून घेतलेलं आहे. मी इथे एका वाटीमध्ये थंड पाणी घेतलेलं आहे. या पाण्यामध्ये आपण मोदक बुडवणार आहोत आणि मग आपण ह्या चाळणीमध्ये ठेवणार आहोत. याच्याने काय होणार, मोदक आपले तुटणार नाहीत. आपण सर्व मोदक असे पाण्यात बुडवून ह्याच्यामध्ये ठेवून घेऊ. ह्याला आपण केशर लावून घेऊया. आपण सर्व मोदक या भांड्यामध्ये वाफवून घेऊयात. 10 मिनिटं आपण याला चांगलं वाफवून घेऊयात. आपली इथे 10 मिनिटं झालेली आहेत. आता आपण हे मोदक काढून घेऊयात. इथे आपले स्वादिष्ट असे उकडीचे मोदक बनून तयार झालेले आहेत. माझ्या ट्रिक्स फॉलो करून तुम्ही हे मोदक नक्की करून पहा, परफेक्ट बनतील तुमचे मोदक. आणि तुम्ही मोदक बनवले की मला कमेंट्समध्ये कळवा की तुमचे मोदक कसे बनले. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर जरूर करा. चला तर मग ganpati bappa morya. पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.